नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज हा 17 डिसेंबर 2023 आणि आज असा कुडाळ तालुक्यातील वाडोस या गावातील श्रीदेव रवळनाथाची जत्रा. आणि मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी तुम्ही मंदिरावर सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली असा आणि जत्रेत गर्दी पण खूप असा. आणि हे आमचे देवीदास सावंत बघू शकता फिरतत. आणि हे बघा, मंदिराच्या आजूबाजूक भाविकांची प्रचंड गर्दी आहे आणि दुकानं पण आज जत्रेत मोठ्या प्रमाणात इलेली असत. मित्रांनो, बघू शकतास कोकणातील प्रत्येक गावात आता सध्या जत्रा चालू झालेली आहे आणि अशी वाडोस गावची रवळनाथाची जत्रा. ही खेळण्याची दुकानं बघू शकतास, खूप मोठ्या प्रमाणात खेळण्याची दुकानं इलेली आहेत जत्रेक आज. आणि हे बघा, बघू शकता दशावतारी सध्या आराम करतात. रात पारशेकर दशावतार नाट्य मंडळाचो नाट्यप्रयोग सादर होणार आहे. आणि हे मंदिरात भली मोठी रांग बघू शकता देवाच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. आणि हे बघू शकतास फुलं विक्रेते, खाज्याची दुकानं बघू शकतास. आणि आता मित्रांनो, देवाच्या पालखी सोहळ्याक सुरुवात झालेली आहे.
देव सर्वठाई एक, देव सर्वठाई एक, पाहिला निराकार देह, पाहिला निराकार देह, पाहिला निराकार देह. देव सर्वव्यापी असे, देव सर्वव्यापी असे, देव संतासही वसे, देव देव माझ्या संचितांची सेव, पाहिला निराकार देह, पाहिला निराकार देह, पाहिला निराकार.
मला फोन बंद करून ठेवलं. ये आता घरात जाऊचा.
काय म्हणतो?
तुझं फोन.
आणि मित्रांनो, देवाचो पालखी सोहळा आता झालेलो हा आणि आता आम्ही निघालो घराक. आता उद्या 18 डिसेंबर 2023 रोजी आमच्या मोरेगावची जत्रा असल्यामुळे ती परत जागरण करूची लागतली, म्हणून आता आम्ही घराक निघालो. नाटक काय आज बघणं नाही. चला तर उद्या भेटूया आमच्या जत्रेत, मोरेगावच्या जत्रेत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. धन्यवाद.